नगर मनमाड महामार्गावरील खड्डे बुजवण्याच्या कामाला सुरुवात झाली असून पालकमंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांच्या मध्यस्थीला मोठं यश मिळालंय. गेल्या 15 वर्षांपासून ahmednagar मनमाड हा महामार्ग नादुरुस्त झाला असून अनेक ठिकाणी म्हणजे रस्ता कमी खड्डे जादा अशी स्थिती येथे निर्माण झाली आहे. येथील खड्डे मोजायचा विचार केला तरी 15 दिवस लागतील अशी बिकट अवस्था या रस्त्याची झाली आहे. गेल्याच आठवड्यात नगर मनमाड बचाव कृती समितीच्या वतीनं हा मार्ग 1 सप्टेंबरपासून राहुरी येथील मुळा नदीवरील पुलावर बेमुदत वाहतूक बंद करण्याबाबत निवेदन दिलं होतं. त्यापूर्वी ahmednagar जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण vikhe पाटील यांनी महामार्ग बचाव कृती समिती आणि जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्या समवेत जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत सकारात्मक चर्चा झाल्याने 1 सप्टेंबरपासून होणारं रास्ता रोको आंदोलन स्थगित करण्यात आलं. तर याचवेळी रस्त्यांवरील खड्डे बुजवण्यासाठी 1 सप्टेंबर ते 9 सप्टेंबर या काळात महामार्गावरील अवजड वाहतूक बंद करण्याचा आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिला असून संबंधित महामार्गावर खड्डे बुजवण्याचं काम सुरू आहे.
जाणाऱ्या गाड्या आहेत त्या कल्याण बायपासकडून तिकडे वळून देतो आळे फाटे मार्गे, आणि ज्या औरंगाबाद आणि shirdi कडे जाणाऱ्या त्या आम्ही इकडे औरंगाबाद रोडकडे डायव्हर्शन करतो.
बर. कुठे कुठे टर्न होतात मग?
ते पुढे मग त्यांना नेवासा फाटा, पुढे नेवासा फाटा किंवा पुढे पर्याय गंगापूर वैजापूर ह्या मार्गे त्या जातात.
बर.
पण आम्ही आता रस्त्याचं काम चालू असल्यामुळे एकही वाहन आतमध्ये जाऊ देत नाही.
प्रतिनिधी Jalinder Dhokane, news today 24, Rahuri, Ahmednagar.